नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही गोकुळ अष्टमी कशी साजरी केली ह्या पूजेमधील काही क्षण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्या मुलीने छानसा कृष्णासाठी पाळणा सजवला, आरती काढली, आरतीमध्ये तुळशीच्या मंजुरा आणि फुले काढले. तसेच माझ्या मुलीला जे जे आवडते ते तिने छानसे सजवले. नंतर काकडीमध्ये आम्ही Krishna ठेवला होता, त्यांना बाहेर काढले, त्यांना पंचामृत आहे ते तयार केले होते, त्यांनी आंघोळ घातली, नंतर पाण्याने आंघोळ घातली. अशा तऱ्हेने आमचा कृष्ण जन्माष्टमीचा उत्सवाला सुरुवात झाली. मग त्यांना छानसा ड्रेस आणला होता, तो घातला. इथे Krishna भगवानला हा ड्रेस छान शोभून दिसत आहे. त्यांना छोटासा हार घातला. त्यानंतर सजवलेल्या पाळण्यामध्ये त्यांना ठेवले. छान त्यांची चंदन, कुंकू, अक्षत लावून पूजा केली. वरून त्यावर ड्रेसवर एक टोपी आलेली होती, ते त्यांना घातली. त्यानंतर तुळशीचे मंजुऱ्या वाहल्या, फुले वाहली. पूजेनंतर लगेच श्रीकृष्णाला दही, शेंगदाण्याचा लाडू आणि सुटोळा करतात. तर गोकुळाष्टमीला सुटोळ्याचा मान आहे, तो आम्ही इथे प्रसाद म्हणून त्यांना अर्पण केला. छानसा श्रीकृष्णाचा छोटासा फोटो होता, त्याला माळ घातली. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या गोकुळाष्टमीची पूजा साजरी केली. पूजेनंतर आम्ही कृष्णाची आरती केली. त्यानंतर कृष्णाचा पाळणा हलवला. तर आमची ही छोटीशी कृष्ण जन्माष्टमीची पूजा तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा.